नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विदर्भ IAS अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आणि तुमच्यासाठी एक खुशखबर घेऊन आलो आहे की विदर्भ IAS अकॅडमीची जी <clears throat> बहुचर्चित टेस्ट सिरीज आहे ती आता ऑफलाईन टेस्ट सिरीज होणार आहे यवतमाळ आणि खामगावमध्ये. होय, तर यवतमाळ आणि खामगाव या दोन्ही ठिकाणी विदर्भ IAS अकॅडमीची टेस्ट सिरीज होणार आहे. ठीक आहे, ती पण ऑफलाईन मोडमध्ये, कारण की आतापर्यंत आपल्या टेस्ट सिरीज ज्या आहेत ह्या पुणे शाखेला जिथे ऑफलाईन मोडमध्ये आहे आणि अमरावती इथे ऑफलाईन मोड आहे. आणि यावेळेस आपण जो इनोव्हेटिव्ह एक काय केला आहे, एक उपक्रम केला आहे की आपण काय करतोय, आयोगाच्या धर्तीवर जसं आयोगाचे सेंटर्स असतात त्या प्रकारे सेंटर्सची निवड करून तुमची परीक्षा घेतोय, जेणेकरून काय असेल विद्यार्थ्यांना तिथलं जे ॲटमॉस्फेरिक प्रेशर राहतंय ते हँडल करता आलं पाहिजे. कारण कसं असतंय माहिती आहे का की बऱ्याच विद्यार्थ्यांना काय होतंय की अभ्यास करत असताना, ठीक आहे, बऱ्याच साऱ्या गोष्टी म्हणजे झालेल्या असतात अभ्यासामध्ये, पण जे ते पेपरचं प्रेशर आहे ते हँडल करता येत नाही. मग काय असतंय, आतापर्यंत आपण टेस्ट सिरीजमध्ये सर्व सराव वगैरे करतोय, तर एकदा असा एक इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट आपण चालू केलाय की जिथे काय करतोय आपण आयोगाप्रमाणे शाळांची निवड करतोय. जसं की अमरावतीला सेंट थॉमस महाविद्यालय जे आहे, प्रशासकीय महाविद्यालय RTO जवळ, तिथं आपण टेस्ट सिरीज लावली आहे आणि तिथं सर्व विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. ठीक आहे, आणि त्यांचा जो भरवसा आहे जो आपला विदर्भ IASवर दाखवला आहे त्याला नक्कीच खरं उतरण्याचा आपण पूर्ण आटोकाट प्रयत्न करतोय. त्यानंतर आपण पुण्यामध्ये टेस्ट सिरीज चालवतोय. अशा दोन ठिकाणी ऑफलाईन टेस्ट सिरीज चालू आहेत आणि बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांच्या डिमांड होत्या, त्याला अनुसरून आपण यवतमाळ आणि खामगावमध्ये काय केलं आहे, ही टेस्ट सिरीज लॉन्च केली आहे. ठीक आहे, आता ही टेस्ट सिरीज कशी आहे, काय आहे, या सर्व गोष्टीवर आज आपण काय करणार आहे, चर्चा करणार आहे. ठीक आहे, फारसा लॉंग व्हिडिओ नसेल, शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजून सांगतोय. तर बघा, सर्वात पहिले जी टेस्ट सिरीज आहे 24 तारखेपासून चालू होणार आहे. ठीक आहे, कधीपासून, 24 पासून. आणि यासाठी आपली फोकस एक्झाम कोणती आहे, तर आपण फोकस एक्झाम जी आहे आपली तर ती असेल, ती म्हणजे <clears throat> Maharashtra अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा ब आणि क परीक्षा, म्हणजे ग्रुप बी आणि सी या परीक्षेसाठीची ही ऑफलाईन टेस्ट सिरीज आहे. जसं की बॅनरवर दिसत आहे, यवतमाळमध्ये असेल आणि दुसरं म्हणजे खामगावमध्ये असेल. खामगाव डिस्ट्रिक्ट जो आहे तो आहे बुलढाणा. या ठिकाणी आपण ही टेस्ट सिरीज बायलिंग्युअल पेपर असेल, म्हणजे जसं आयोगाचा पेपर असतो त्याचप्रमाणे आयोगाच्या धर्तीवर इंग्लिश आणि मराठी अशा दोन्हीमध्ये तुम्हाला अवेलेबल असेल. आणि ही टेस्ट सिरीज जी आहे ही 24 नोव्हेंबर पासून चालू होते. कधीपासून, 24 नोव्हेंबर पासून. त्यानंतर बघा, आता दोन्ही बद्दल आपण काय करूया, चर्चा करूया. बघा, आता सर्वात पहिलं की पहिले खामगाव विषयी बोलूया. तर या टेस्ट सिरीजचं शुल्क जे आहे हे आहे 299 रुपये फक्त. ठीक आहे, आणि तसंच यवतमाळमध्ये सुद्धा शुल्क किती आहे, 299. आता मी इथं सांगू इच्छितो की या 299 मध्ये तुम्हाला 5 पेपर्स काय असतील, अवेलेबल असतील.
पहिला पेपर जो 24 नोव्हेंबरला होईल 11 ते 12 दरम्यान. सेंटर जे आहे खामगावमध्ये ते आहे Anjuman high school and junior college. ठीक आहे, अंजुमन हायस्कूल अँड जे ज्युनियर कॉलेज आहे याचा ॲड्रेस आहे Anjuman high school junior college, Jalam Naka, Khamgaon. ठीक आहे, आणि यवतमाळचं जे सेंटर आहे ते आहे विद्याभवन महाविद्यालय. विद्याभवन महाविद्यालय याचा ॲड्रेस आहे विद्याभवन महाविद्यालय, धामणगाव रोड, ITI college जवळ, पिंपळगाव, यवतमाळ. ठीक आहे, सो असे दोन तुमचे काय सेंटर्स आहेत. या सेंटर्सवर पहिला पेपर 24 नोव्हेंबर, दुसरा 8 डिसेंबर, तिसरा 15 डिसेंबर, चौथा आहे 22 डिसेंबर आणि त्यानंतर 29 डिसेंबर असे तुमचे 5 पेपर्स असतील. सेम इथे पण 24 नोव्हेंबर, 8 डिसेंबर, 15 डिसेंबर, 22 डिसेंबर आणि 29 डिसेंबर. इथे काय असेल, इथे तुम्हाला 11 ते 12 दरम्यान तुमची टेस्ट असेल जी ऑफलाईन मोडमध्ये असेल आणि ज्या तुमचे सेंटर्स निवडले आहे इथे आयोगाच्या धर्तीवर ही टेस्ट सिरीज असेल. या टेस्ट सिरीजचे वैशिष्ट्य म्हणजे या 299 मध्ये तुम्हाला ऑफलाईन पेपर देता येणार आहेत. ठीक आहे, ज्यामध्ये तुम्हाला आयोगाप्रमाणे सेंटर्स प्रोव्हाइड केले जातील. तत्पूर्वी तुम्हाला हॉल तिकीट्स प्रोव्हाइड केले जातील जे आयोगाप्रमाणे आहे. त्यानंतर तिथे पेपर OMR sheet हे केलं जाईल आणि आपला असा प्रयत्न आहे की तुमच्या पेपर्स नंतर जे तुमचे फॅकल्टी, तज्ज्ञ फॅकल्टी असतील, हे म्हणजे मी असेल किंवा इतर फॅकल्टी वर्ग असेल, हा तुमच्या समस्या निराकरणासाठी काय असेल तिथे उपलब्ध असेल, जेणेकरून तुमच्या समस्या, तुमचे फीडबॅक जे आहेत आम्हाला जाणून घेता येईल आणि आम्ही त्याच्यावर तुमच्याशी चर्चा करू शकू. ठीक आहे, आणि इथे बघा, इथं आयोगाचा जसा प्रकारे ग्रुप बी आणि सी साठीचा दर्जा आहे त्यासाठी आपण काय करतोय, अशी परीक्षा भूमी टेस्ट सिरीज घेतोय. म्हणजे आयोगाचा जसा बी सी साठी दर्जा असेल त्याप्रमाणे टेस्ट असेल. दुसरं म्हणजे टेस्टची एकूण संख्या आहे 5 तारीख आणि तारखांबद्दल मी तुम्हाला सांगितलं आहे 5 ज्या आहेत ह्या टेस्ट आहेत. त्यानंतर परीक्षेचं वातावरण, ठीक आहे, जसं मी तुमच्याशी पूर्वी बोललो की परीक्षेचं वातावरण तुम्हाला हँडल करता आलं पाहिजे, यासाठी आपण अशी सेंटर्स ही संकल्पना घेऊन आलो आहे. ठीक आहे, तर 5 जे आहे, ठीक आहे, हे 5 टेस्ट दरम्यान तुम्हाला त्या प्रेशरचा काय होईल, अनुभव होईल आणि जणू आयोगाची टेस्ट सोडत आहो, पेपर देत आहो, या प्रकारे वातावरण निर्मिती नक्की असेल. ठीक आहे, त्यानंतर पुढे की प्रत्येक पेपर सॉल्व्हिंग नंतर जसं मी तुम्हाला सांगितलंय की जसा तुमचा पेपर झाला त्यानंतर प्रत्येक सेंटरवर एक तज्ज्ञ फॅकल्टी असेल की जसं मी असेल, अक्षय सर आहेत, ज्ञानेश्वरी मॅडम आहेत, अशी सर्व तज्ज्ञ फॅकल्टी ह्या तुम्हाला तिथे पेपर नंतर उपलब्ध असतील, जे तुमचं काय डाऊट क्लिअरिंग सेशन घेईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आम्हाला भेटता येईल आणि सोबतच म्हणजे प्रश्न वगैरेही विचारता येतील. ठीक आहे, त्यानंतर आता महत्वाचं म्हणजे मग सर याच्या स्पष्टीकरणाचं कसं, तर एक्सप्लेनेशन संदर्भात मी तुम्हाला एक पॉईंट क्लिअर करून देतोय, बघा लक्ष द्या. या टेस्ट सिरीजमध्ये 299 मध्ये जी तुम्ही टेस्ट सिरीज परचेस करत आहात इथे तुम्हाला ऑफलाईन पेपर्स आहेत अवेलेबल. काय आहे? Offline papers.
ठीक आहे, ही एक सुविधा आहे जी तुम्हाला कुठे दिसते 299 मध्ये. आणि एक लक्षात ठेवायचं, यामध्ये कोणतंही एक्सप्लेनेशन तुम्हाला अवेलेबल नाही. जर काही विद्यार्थ्यांना वाटत असेल की सर आम्हाला विथ एक्सप्लेनेशन पाहिजे, तर बघा त्यासाठी आपण ऑनलाईन ॲपवर सोय केली आहे. ठीक आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन विदर्भ IAS अकॅडमीचं जे ॲप्लिकेशन आहे त्यावर सोय केली आहे, जिथे तुम्ही काय करू शकताय की 500 रुपयाला, ठीक आहे, ॲपवर कोर्स काय केला आहे, आपल्या टेस्ट सिरीजचा कोर्स हा तुमच्यासाठी लॉन्च केला आहे. ठीक आहे, ज्या अंतर्गत तुम्हाला त्याचे एक्सप्लेनेशन्स व्हिडिओ बघायला मिळतील. म्हणजेच इथे या 299 मध्ये तुम्हाला एक्सप्लेनेशन्स अवेलेबल नसेल. त्याचं कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो की आपल्या टेस्ट सिरीज ह्या वेगवेगळ्या 4 ठिकाणी असल्यामुळे एकाच वेळी सर्व तज्ज्ञ हे एक्सप्लेनेशन देऊ शकत नाही. मग त्यामुळे आपल्याकडे एकच फॉर्मॅट आहे, तो म्हणजे ॲपवर एक्सप्लेनेशन देणे. सो त्याच्यामुळे जर कोण्या विद्यार्थ्याला वाटत असेल की सर आम्हाला पेपर पण सोडवायचे आणि एक्सप्लेनेशन्स पण बघायचं आहे, सो अशा वेळेस ते काय करू शकता, ही टेस्ट सिरीज तुम्ही काय करू शकता, त्या ठिकाणी 500 रुपयाचा हा कोर्स खरेदी करून त्याचे एक्सप्लेनेशन व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आणि तुमचे जे 1, 2, 3, 4, 5 हे टेस्ट आहेत या सर्वांचं सविस्तर विश्लेषण हे काय असेल, तज्ज्ञ शिक्षक वर्गाने घेतलेलं असेल. सो तुम्हाला ही सोय आहे. परत एकदा सांगतोय, 299 मध्ये तुम्हाला पेपर्स दिल्या जातील, कंडक्ट केल्या जातील, मात्र त्यामध्ये एक्सप्लेनेशन नाही. एक्सप्लेनेशन घेण्यासाठी ही दुसरी सोय आहे. जर विद्यार्थ्यांना वाटत असेल सर एक्सप्लेनेशनची गरज नाही आहे, तर तुम्ही फक्त परचेस करू शकता टेस्ट सिरीज. आणि जर विद्यार्थ्यांना वाटत असेल सर आम्हाला एक्सप्लेनेशनची सुद्धा गरज आहे, तर मग तुमच्यासाठी ही सोय असेल. आणि एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे की 299ची जी तुम्ही टेस्ट सिरीज काय कराल, खरेदी कराल, तर तेव्हा तुमच्या प्रत्येक पेपरनंतर मी तिथे उपलब्ध असेल किंवा तज्ज्ञ फॅकल्टी, सो तुमचं तिथं <clears throat> समस्या निवारण सुद्धा होऊ शकेल. कळालंय? सो अशा प्रकारे आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर मग आता तुमची टेस्ट सिरीज जी आहे ही अमरावतीला ऑबियस मुख्यालय अमरावती असल्यामुळे अमरावती, त्यानंतर पुणे आहे, ठीक आहे, आता नव्याने यवतमाळ आहे आणि त्यानंतर खामगाव आहे. तर आम्ही असं सांगू इच्छितो की नक्कीच आमचा प्रयत्न आहे प्रत्येक जिल्ह्यापर्यंत पोहोचवायचा, प्रत्येक जिल्हा प्रत्येक तालुक्यापर्यंत पोहोचायचा. जे MPSC मोठमोठे हब आहे तिथपर्यंत नक्कीच पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये ही टेस्ट सिरीज अशा प्रकारचा उपक्रम पाहिजे ऑफलाईन, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सजेशन्स देऊ शकता, जेणेकरून आम्ही त्यावर विचार करू. आता सर मग याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, तर बेटा रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला काय असेल, आपल्या विदर्भ IAS अकॅडमीचं जे टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्हाला काय केलं आहे स्वतंत्ररित्या, बघा मी परत एकदा सांगतोय, जर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, जे विद्यार्थी यवतमाळमध्ये आहेत, खामगावमध्ये आहेत, यांना काय करायचं आहे, जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर सर्वात इम्पॉर्टंट तुम्ही विदर्भ IAS अकॅडमीचं जे टेलिग्राम चॅनल आहे त्या विदर्भ IAS अकॅडमीच्या टेलिग्रामवर चॅनलवर जायचं आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला यवतमाळ आणि खामगावसाठी स्वतंत्र गुगल फॉर्म असेल, ठीक आहे, या गुगल फॉर्मवर तुमचं काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. ठीक आहे, काय करायचं, विदर्भ IAS अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर जायचं, तिथं तुम्हाला यवतमाळचे विद्यार्थी असाल तर यवतमाळसाठीचा स्वतंत्र गुगल फॉर्म आहे, खामगावसाठीचा स्वतंत्र गुगल फॉर्म आहे. या गुगल फॉर्मवर तुमचं जे माहिती आहे ते भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला अकॅडमीचा कॉल येईल आणि रजिस्ट्रेशन्स आपण करून घेतोय. फक्त सांगायचं इतकंच की आपले जे हे दोन सेंटर्स आहेत, ठीक आहे, या सेंटर्सवर विद्यार्थ्यांची संख्या ही लिमिटेड आहे. सो त्याच्यामुळे जास्त ॲडमिशन्स आपण अलाउ करू शकणार नाही, तर त्वरित तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या. कळालंय का? सो ही सर्वात आहे, कारण की खूप सारे विद्यार्थी झाले, कारण की आयोगाप्रमाणे सिटिंग करायची असते, एका वर्गात 24 विद्यार्थी अशा प्रकारे बसवल्या जाईल. ठीक आहे, त्यामुळे एका वर्गखोलीत फक्त 24 विद्यार्थी याप्रमाणेच त्याची स्ट्रेंथ आहे आणि सेंटर जे आहे ते लिमिटेड सीट्स तिथे आहेत. सो त्याच्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घेणं टेस्ट सिरीजमध्ये हे शक्य नसेल. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं गुगल फॉर्मवर लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करू शकता. जर आणखी कोणती तुम्हाला या संदर्भात अडचण येत असेल तर तुम्ही काय करायचं, विदर्भ IAS अकॅडमीचे हे जे 3 नंबर तुम्हाला दिसतात या 3 नंबरवर तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता, किंवा तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये काय करू शकता, त्या ठिकाणी <clears throat> comment करू शकता आणि तुमची समस्या मांडू शकता. सो अशा प्रकारे ह्या ज्या टेस्ट सिरीज आहे ह्या टेस्ट सिरीज कंडक्ट होणार आहे. म्हणून तुम्हाला परत एकदा सांगतोय की ही जी टेस्ट सिरीज आहे ही कशा फॉर्मॅटमध्ये असेल, त्यानंतर <clears throat> कशा प्रकारे कंडक्ट केल्या जाईल, कोणत्या सेंटरवर कोणत्या तारखेला कंडक्ट केल्या जाईल, त्यानंतर टेस्ट सिरीजच्या संदर्भात गुगल फॉर्म कसा भरायचा आहे या संदर्भात सांगितलं आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला एक्सप्लेनेशनच्या संदर्भात माहिती पाहिजे असेल तर एक्सप्लेनेशनबद्दल पण सांगितलं आहे, ॲप कोर्सबद्दल. सो याच्या व्यतिरिक्त आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर कळवू शकता. ठीक आहे, I hope तुम्हाला ही माहिती सविस्तररित्या कळाली असेल. Thank you so much. Keep studying. Jai Hind.